मंडळी, माझ्यासारखीच तुम्हाला पण पालकची भाजी खायला अजिबात आवडत नसेल तर पालकाचा हा खमंग कुरकुरीत पदार्थ एकदा नक्की बनवून पहा. त्यासाठी पालक स्वच्छ धुवून बारीक कापला, नंतर हा पालक एका बाउलमध्ये काढून घेतला. आता यात घालायचंय एक कप बेसन पीठ, नंतर दोन चमचे तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली मिरची, आलं लसणाची पेस्ट, थोडा ओवा, थोडेसे जिरे, बारीक किसलेला बटाटा घातला, दोन चमचे लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच गरम तेलाचं मोहन घातलं. आता हे सर्व पहिल्यांदा आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचंय. नंतर यात हवं तसं पाणी वापरून भज्यांसाठीचं लागणारं पीठ आपण भिजवून घ्यायचंय. आता मध्यम गरम तेलामध्ये एक एक करत कढईत बसतील तेवढी भजी सोडायची. लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत लालसर रंगावर ही भजी तळून घ्यायची. तयार आहे साधी सोपी झटपट होणारी पालक बटाटा भजी. नक्की ट्राय करा.